25 तारखेला आपली बॅच येते, थोडं आगमागं होऊ शकतं. बॅच आगमागं का होतं हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ह्या बॅचला आपण एक व्हिजिटचा प्लॅन ठेवणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना, ज्या युवा उद्योजकांना ज्यांना भेटायचं आहे, ज्यांना माहिती घ्यायची आहे, ते माझ्या शेतात व्हिजिटला येऊन माहिती घेऊ शकता. कोणता व्यवसाय तुम्हाला असं नाही भेटणार का आरामात बसले आणि तुम्हाला नुसता पैसा येतोय, नाही, कोणताच नाही आहे. व्यवसाय म्हणजे स्वतःचा मालक आहे, मालकाला काम करावं लागणार, तेव्हा त्यातनं आपला पैसा भेटणार. जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मागचा मी 2, 3, 4 व्हिडिओ टाकले होते, थोडं रिवाईज करून सांगतो, म्हणजे एक थोडं सांगतो तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, मागच्या 3 बॅच कम्पेअर करून मी मागचा एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्यामध्ये सांगितलं होतं 200ची अंडीपूनची बॅच आपण 130मध्येच कसं कव्हर केलं, म्हणजे आपल्याला 200ला जेवढे पैसा येतो तेवढंच आपल्याला 130 अंडीपूनला पैसा कसा आला हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये कम्पेअर करून सांगितलं होतं. त्याच्या मागचा जो की व्हिडिओ होता त्यामध्ये सगळं पुणे मी मार्केटबद्दल सांगितलं होतं, मार्केट कसं असतं, त्याला भाव कसा लागतो, मार्केटवरती कसं डिपेंड असतं, याचं मी मार्केटचं सांगितलं होतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे बोलणार आहे की जे की मला आता भरपूर, मी एक रील अपलोड केली होती, ती जवळपास 2 लाखच्या वर क्रॉस गेली, भरपूर जणांनी मला कमेंट केले. त्याच्यातले मी मेन मेन कमेंट म्हणजे ते पूर्णपणे घेतलेले आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा जो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला समजा रेशीम उद्योगबद्दल तुम्ही व्हिडिओ बघायला आले म्हटल्यानंतर एक तर तुम्हाला रेशीम उद्योगबद्दल हवी माहिती हवी पाहिजे, नाहीतर तुम्हाला इंटरेस्टेड आहे, नाहीतर अशा गोष्टी समजा. एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, माझ्या आजूबाजूला 50 जण आहे, बरोबर. आता 50 जण म्हटल्यानंतर तुम्ही जर समजा तुम्हाला रेशीम उद्योग करायचा, तुम्ही माझ्यासोबत आलेले, आजूबाजूला सगळे 50 जण आहे, एका जणांना जर एक क्वेश्चन विचारला की दादा हे कसं असतं, आणि जे क्वेश्चन तुम्हाला माहीतच नसेल म्हणजे त्याचं पण आन्सर मी दिल्यानंतर तुम्हाला ते समजेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असे मी जवळपास 15 कमेंट निवडलेले आहे जे की खरंच म्हणजे फायदेशीर आहे, त्याची तुम्हाला पण माहिती येईल, जे तुम्हाला माहिती नसेल त्याची पण तुम्हाला माहिती येईल, ज्याची रीलद्वारे नाही मी आतापर्यंत सांगितलं नसेल. पहिली भावाची कमेंट होती संदीप पाबळे म्हणून आहे, 9145, भावा कोस आपण 1-2 महिने घरात ठेवू शकतो का? तर याचं सरळ उत्तर आहे नाही. आपण जेव्हा कोस चंद्रिका टाकतो त्यानंतर 6-7 दिवस 8 दिवस आपण त्यांना देतो कोस तयार करण्यासाठी. कोस जर आपण चंद्रिकावरनं जर गोळा केला तर तो आपल्याला कोणत्या आलं तर तो उद्या मार्केटला न्यावा लागतो. जर त्याला आपण घरात ठेवू शकत नाही आणि त्याला जास्त वेळ म्हणजे 2-3 दिवस पण ठेवू शकत नाही, हार्डली आलं 24 घंटे ठेवू शकतो, हार्डली ॲड म्हणतोय बरं, त्याच्यावरती आपण त्याला ठेवू शकत नाही, कारण की त्याला मुंग्या लागायची शक्यता असते. त्याला जर प्रॉपर हवा नाही लागली तर तो पोचट बनतो आणि एक 10-15 दिवसानंतर त्यातनं जो पिपा असतो, पिपा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असतं, तुम्ही जर साईडला बघत असाल असा त्या पिपाचा फोटो असतो. ह्यो पिपा 10-15 दिवसानंतर त्याची पाकुळी बनते आणि पाकुळी झाल्यानंतर मग ती पुन्हा रिसायकलला अंडी सोडत असते, मग त्याच्यातनं असं ती सायकल असते समजा, तर ते ठेवायला जमत नाही. दुसरी कमेंट होती, भाऊ तू खरं बोलतोय, नाहीतर काही लोक फक्त रताना पाहिलेत. अकी एकरचा मेसेज आहे. बरोबर आहे. रेशीम उद्योगमध्ये जर प्रत्येक बॅच जर समजा 2-3 बॅच जर आपल्या लॉस गेल्या, जवळपास 4 ते 5 महिने जातात आपले. तर ह्या लॉस गेल्यानंतर साहजिक गोष्ट आहे, कोणता पण शेतकरी असेल जर प्रत्येक बॅचमध्ये जर फेल गेला तर त्याला डिमोटिवेट होणार, तो निगेटिव्ह होणार आणि निगेटिव्ह झाला म्हणजे तो रडणारच, कारण की त्याचा लॉस झालेला आहे म्हणजे तो डेफिनेटली म्हणजे तो राही नाही का. आता आपल्याला मागची माझी बॅच फेल गेली होती, मी थांबलो का नाही? जर ही जरी माझी बॅच फेल गेली असती तरी मी थांबलो नसतो. महत्त्वाचं काय, जर आपण कोणत्या गोष्टीवर थांबलो नाही, आपली बॅच फेल का होती, आपल्याला रुकवट म्हणजे जिथं थांबवायचं आपण ते थांबण्याचं कारण काय हे जर माहीत केलं. तिसरं आहे प्रितेश हजारे म्हणून.
व्हिडिओमध्ये फक्त मोराचा फुललेला पिसारा दाखवला जातोय, त्याची उघडी कोणी नाही बघत. पाला टाकून टाकून फेस निघतो, बाकी रोग, वातावरण, बॅच फेल जाणे हे बाकी आहे अजून.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. मी असं कोणताही बिझनेस बघा तुम्ही, मी कोणताही म्हणतोय, त्या बिझनेसमध्ये रिस्क आहे, मेहनत आहे आणि कष्ट आहे आणि इन्व्हेस्टमेंट आहे. असं कोणता बिझनेस नाही आहे. मी असं नाही म्हणत आहे तुम्ही लिंक इन बायोमध्ये जा आणि त्याच्यावर 500 करा आणि त्याच्यावर 1000 रुपये कमा. म्हणलं तुम्हाला याच्या आधी कधी मी प्रॅक्टिकली जो करतोय माझ्या शेतामध्ये त्याच्याबद्दलच माहिती येतो ना. मागची माझी बॅच फेल गेली, आता ह्या बहिणा प्रितेश हजारेनं ती मागची बॅच माझी फेल काय गेली याचं बघितलंच नसेल, त्याच्यामुळे त्यांना कमेंट केली. माझी पण बॅच फेल गेली, मी असं नाही म्हणत, पण मग त्याचं सोल्युशन करून मी ह्या हिवाळ्यामध्ये ह्युमिडिटी मेंटेन ठेवली, बॅच सक्सेस काढली, ॲव्हरेज 1 लाखाच्या वर उत्पन्न घेतलं. गरजेचं काय, बॅच फेल जातात पण आपण त्याचं कारण जर प्रॅक्टिकली माहिती घेतली तर काहून म्हणजे जाणारच नाही ना, आपल्याला माहिती पाहिजे ना. त्याच्यानंतर मिस्टर शुभम PBची कमेंट आहे, दादा मी छत्रपती संभाजीनगरचा आहे, प्लीज मला तुमचं भेटायचं आहे, माझ्याकडे 2 एकर शेती आहे, मी सध्या इंजिनिअरिंग करतो आहे, मला हा व्यवसाय सुरू करायचा आहे, प्लीज मला आपल्याला भेटायचं होतं. भेटायचं आता माझी येणारी 25 तारखेला बॅच आहे, म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर 22 तारीख आहे, हा व्हिडिओ थोडा लेट अपलोड करेन मी 23 किंवा 24 तारखेला. 25 तारखेला आपली बॅच आहे, ते थोडं आगमागं होऊ शकतं. बॅच आगमागं का होतं हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ह्या बॅचला आपण एक व्हिजिटचा प्लॅन ठेवणार आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना, ज्या युवा उद्योजकांना ज्यांना भेटायचं आहे, ज्यांना माहिती घ्यायची आहे, ते माझ्या शेतात व्हिजिटला येऊन माहिती घेऊ शकता. मी तुम्हाला नंतर कन्फर्म त्याची डेट वगैरे सांगालच बॅच आल्यानंतर. मी आता पण ठेवू शकतो, पण त्यामध्ये तुम्हाला आळ्या प्रॅक्टिकली माहिती भेटणार नाही, त्यामुळे बॅच आल्यानंतर जर तुम्ही ते केलं तर ते बेटर राहील.
किती मिनिटात झाला व्हिडिओ? 5.
आता आणखी एक कमेंट आहे, it's me Sanket Jadhav म्हणून, 1 एकर तुतीच्या पाल्यामध्ये 1 वर्षात 100 अंडीपुंच्या बॅच किती घेता येईल? याचं मी तुम्हाला भरपूर म्हणजे भरपूर वेळेस उत्तर सांगितलेलं आहे. 1 एकर जर आपण तुतीची लागवड केली तर त्यामध्ये आपण 100 अंडीपुंची बॅच घेऊ शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जर तुतीचा पाला कट केला, तुतीचा पाला कट केल्यानंतर त्याची वाढ जी ही 3 महिन्यानंतर होते. 3 महिन्यानंतर झाल्यानंतर आपण त्या प्लॉटमधला परत बॅच घेऊ शकतो. हां, आता 12 महिन्यातून एक जर पहिल्या महिन्यात बॅच घेतली, 3 महिने गेले, आपण चौथ्या महिन्यात दुसरी घेणार, परत 3 महिने गेले समथिंग आपण परत एक बॅच घेणार, म्हणजे अप्रॉक्सिमेटली आपण 4 बॅच त्यामध्ये घेऊ शकतो.
पण वेळेवर कटिंग झाली पाहिजे, वेळेवर वाढ झाली पाहिजे, वेळेवर त्याला खत वगैरे पडलं पाहिजे. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगतो आपण कोणतं खत टाकतो आज तुतीला, तर तुतीच्या प्लॉटमधलं. तर हे गरजेचं आहे, कारण की हिवाळ्यामध्ये त्याची जी प्रोसेस ही एकदम हळूहळू वाढती आहे. याचं उत्तर मी भरपूर वेळेस दिलेलं आहे तुम्हाला. आणखी एक आहे आशिष ऑफिशियल 09 म्हणून, खूपच कठीण व्यवसाय आहे हा, पैसा बघून अर्धवट माहिती घेऊन कोणी उतरू नये हा व्यवसायामध्ये. बरोबर आहे, मी तुम्हाला आधीच म्हटलं कोणताही व्यवसाय तुम्हाला फुकट म्हणजे घरी बसून भेटल्याशिवाय भेटणार नाही. कष्ट कोणत्याही व्यवसायामध्ये आहे. आणि रेशीम उद्योगमध्ये तुम्हाला सांगतो, शेवटच्या सुरुवातीच्या 10 दिवस ना कोणी पण सांभाळू शकतं. शेवटच्या 6 दिवसामध्ये त्यांना जास्त पाला लागतो, एक 4 पटीनं जास्त, त्यामुळे त्यांना जास्त कष्ट घ्यावं लागते. म्हणजे कोणता व्यवसाय तुम्हाला असं नाही भेटणार का आरामात बसले आणि तुम्हाला नुसता पैसा येतोय, नाही, कोणताच नाही आहे. व्यवसाय म्हणजे स्वतःचा मालक आहे, मालकाला काम करावं लागणार, तेव्हा त्यातनं आपला पैसा भेटणार. आणि कोणता व्यवसाय असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी पण करतो ते व्यवसाय. माझा जो आहे त्याच्यामध्ये स्ट्रगल आहे, मी स्वतः तुम्हाला दाखवत असतो मी कसं काम करतो, किती पाला व हे करतो वगैरे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि त्याच्यावरूनच मला किती पावती भेटते, किती मला प्रॉफिट भेटतो, याचं पण मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगितलेली, याची पण तुम्ही काळजी घ्या. गायतोंडीची कमेंट आहे, रॅकची पाईप किती इंचवाली आहेत. आता ह्यामध्ये जर समजा आपलं शेड जर तुम्ही बघितलं तर आपलं शेड हे 23 बाय 50 आहे. आता समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो,
आता तुम्ही जर हे शेड बघितलं,
हे शेड जर बघितलं तर हे शेड जर तुम्हाला अप्रॉक्सिमेटली सांगतो, हे 23 बाय 50 जरी म्हटलं तर आतमध्ये अंतर याचं असं पाहिजे की जेणेकरून तुम्ही चारही साईडला पण घुमले पाहिजे. याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे, आपले 5 बाय 40चे रॅक आहे, जेणेकरून इकडनं पण अंतर आहे आणि इकडनं पण अंतर आहे. इकडं पूर्णपणे असे रॅक लावले आणि पलीकडच्या साईडनं रॅक लावले, म्हणजे आपण पाला टाकताना आळ्या बेडवरती असल्या तर चारही साईडनं आपण त्यांना पाला हे वळून टाकू, म्हणजे टाकू शकतो समजा. त्यानंतरची कमेंट आहे, किती एकर आहे तुझ्याकडे तुती? निखिल जगताप आहे 96 के. माझ्याकडे जवळपास 4-4.5 एकर तुतीची लागवड आहे. मी प्रत्येक महिन्याला बॅच घेतो, पण सध्या माझ्यावर डिपेंड असतं मी किती दिवसाचा गॅप घेणार का, आणि गॅप द्यायला पण पाहिजे. त्यानंतर दादा सुरुवातीला किती खर्च येतो, याचा मी फुल व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड टाकले. तुम्ही जर थंबनेल बघत असाल ना तर तिथं दिसत असेल तुम्हाला 0 रुपयापासून तुम्ही रेशीम शेती चालू करू शकता. याचा व्हिडिओ डिटेलमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, नाहीतर ह्या चॅनलला तुम्ही हे थंबनेल बघून जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पूर्णपणे अंदाज येईल की तुम्ही नेमकं कशी सुरुवात करू शकता, इन्व्हेस्टमेंट ही किती आहे, त्याला खर्च कोणत्या गोष्टी लागतो याचं पूर्णपणे. रणजितने कमेंट केली, दादा पुढील बॅच कधी आपली येणार आहे? 25 तारखेला बॅच आहे आपली, मी तर तुम्हाला सांगितलं होतं. भाऊ 1 एकर तुतीमधून किती बॅच निघतात आणि किती फायदा होतो? एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आपण 4 बॅच काढल्या 100 अंडी पुंच्या, त्याला जवळपास आपलं जरी म्हटलं ॲव्हरेजला ॲव्हरेज नाही 80 किलो पकडा तुम्ही, 80 किलो पकडला जर समजा त्याला 600 भाव लागला तर ते कुठं जातं तुम्हीच कमेंट करून मला सांगा. प्रत्येक 4 बॅचचा वर्षात 600च भाव सांगितला. याच्या जागी जर माझा जेवढा भाव लागला तर 780, 80 किलोला 780 भाव लागला, कुठं जातो येते? कमेंट करून तुम्ही सांगा. भावावर डिपेंड असतं की त्याला किती भाव लागणार आणि ते किती आपलं येणार, किती ॲव्हरेज, किती किलो निघणार आपल्याला. 1 एकर वर्षामध्ये एकूण किती बॅच घेतले आणि त्याचा एका वर्षात किती नफा झाला याबद्दल पण माहिती द्या. हा, ह्याबद्दल माझ्या जवळपास 8 बॅच झालेले आहे. 8 बॅच झालेले आहे. तुम्ही साईटला जर बघितलं तर आता आम्हाला एक्झाम्पल एक किती पावत्या ह्या नाही सांगता येणार, पण तुम्ही साईटला बघा, ह्या पावत्या वगैरे तुम्हाला दाखवतो मी. याच्यातला जवळपास आपला 2 पावत्या मिसिंग आहे. याचाच जरी म्हटलं तर आपला जवळपास जरी म्हटलं तर एक 4 लाख रुपये झालेला आहे. याच्यात 2 पावत्या मिसिंग आहे, म्हणजे जवळपास 5, 5.5 तुम्ही पकडा. आता प्रत्येक महिन्याला कंटिन्यू करणार आपण, त्यामुळे एवढा काही विषय होणार नाही. आता ठीक आहे, आणखी जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला बिंदास तुम्ही कमेंट करा. आणि ह्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर आता मी तुम्हाला सांगतो आपण तुतीला कोणतं खत टाकतो याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती देतो.
आता ह्या मेन विषय काय माहिती आहे का, तुम्हाला तर माहिती असेल आपली 25 तारखेला बॅच येणार आहे म्हणून. पण इम्पॉर्टंट काय, मी परवा एक रील टाकली होती, त्यामध्ये सांगितलं होतं आपलं जे उत्पन्न आहे 1 लाखाच्या वर निघलेलं आहे आणि ते पण एका एकरमध्ये आणि फक्त 21 ते 23 दिवसामध्ये. आता मला नाही माहिती का तुम्ही मला का कोणत्या आशेने विचारलेलं आहे. मला भरपूर जणांनी विचारलं रेशीम उद्योगबद्दल माहिती, फार्मला व्हिजिट वगैरे, शेतात वगैरे. हे बघा, माझं म्हणणं काय आहे, पैसा जर बघून तुम्ही ऑफिस येत असाल ना तर या, हरकत नाही बरं, पण लॉसची तुम्हाला तयारी ठेवावं लागेल. लॉस असं जास्त काही होत नाही, फक्त आपण बारीक बारीक निरीक्षणावर गोष्टी जर लक्ष ठेवलं ना त्यावरती तर लॉस होत नाही, माहिती आहे का. आता 23 वर्षाचा मुलगा म्हणजे मी करतोय राव, तर तुम्ही काऊन नाही करू शकत. आणि माझं तरी असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही रेशीम उद्योग करा शेतीमध्ये, कारण की शेतीमध्ये हे एकमेव असं पीक मला तरी असं वाटतं काय 21 ते 23 दिवसामध्ये आपल्याला पैसे लगेच देतं ना ताबडतोब. हे बघा, मी असं फोर्स करतोय असं नाही बरं तुम्ही कराच म्हणून, पण मला असं वाटतंय बाकीच्या पिकापेक्षा ना रेशीम उद्योग लय बेटर आहे, माहिती आहे का. बाकीच्या पिकामध्ये 3-3 4-4 महिने गुत्ते, पण रेशीम उद्योगमध्ये 21 ते 24 दिवसामध्येच लगेच खळं होऊन जात असतं त्याचं. खैर, बाकी तुमचं डिसिजन राहिलं, काही वाटत असेल तर मला तुम्ही बिंदास कमेंट करा, मी त्याचं सोल्युशन तुम्हाला सांगायला तयारच आहे. आता मेन विषय म्हटलं तर आपण ना तुतीच्या झाडाला औषध मारतो बरं, NPK ammonium sulphate म्हणून, आणि हे वॉटर सोल्युबल आहे सगळं. म्हणजे हे जे खत आहे ना, आता वॉटर सोल्युबल आहे म्हटल्यानंतर आपण काय करतो, याला पाण्यामध्ये टाकतो, पूर्णपणे मिक्स करून घेतो. मिक्स केल्यानंतर आपण मोटरद्वारे ना त्याला पूर्णपणे ठिबक सिंचन सगळीकडे सोडत असतो. याचा फायदा म्हटलं तर तुतीचे झाडं प्रॉपरपणे वाढतात आणि जो हिरवटपणा आहे ना तो आणखी वाढत असतो. बाकी जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मी इथं बसलेलो, काही विषय नाही बरं, मला बिंदास तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला पूर्णपणे इथे सोल्युशन सांगतो.
आणि फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या.